बुलेटिनच्या सुरुवातीला बातमी येते अहमदनगरमधून. अहमदनगर शहरात पुन्हा एकदा टोळी युद्ध पाहायला मिळालंय. मुख्य बाजारपेठेत दोन गटात आता हाणामारी झाली आहे. भर बाजारपेठेत एका तरुणाला दांडग्यानं मारहाण करण्यात आली आहे आणि ही मारहाणीची घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाल्याचं पाहायला मिळत आहे आणि आपण त्या संदर्भातले ही दृश्य सुद्धा पाहू शकतोय. अहमदनगरमध्ये हा प्रकार घडलाय. मुख्य बाजारपेठेत दोन गटात ही हाणामारी झाल्याचं पाहायला मिळत आहे. भर बाजारपेठेत एका तरुणाला दांडक्यानं मारहाण करण्यात आली आहे आणि मारहाण मारहाणीची घटना सीसीटीव्हीत कैद झाल्याचं सुद्धा पाहायला मिळत आहे. आणि अहमदनगर शहरात पुन्हा एकदा हे टोळीयुद्ध सुरू असल्याचं पाहायला मिळतं आणि आपण त्या संदर्भातली ही दृश्य सुद्धा पाहू शकतोय. मुख्य बाजारपेठेत हा प्रकार घडलाय, ज्यामध्ये दोन गटात ही हाणामारी झालेली आहे आणि ही घटना आपण संपूर्ण पाहू शकतोय दृश्यांच्या माध्यमातून. भर बाजारपेठेत एका तरुणाला दांडक्यानं ही मारहाण करण्यात आलेली आहे. तर या संदर्भात माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी Umer Sayyed सध्या आपल्यासोबत आहेत. उमेर, महत्त्वाची बातमी आपण पाहतोय, अहमदनगरमध्ये ही घटना घडली आहे. मुख्य बाजारपेठेत दोन गटात हाणामारी झाल्याचं समजतंय.
नक्कीच गौरी, अहमदनगर शहरातील मुख्य बाजारपेठ असलेल्या कापार बाजारात दोन गटात पुन्हा हाणामारी झाल्याचं आपल्याला पाहायला मिळालंय. दरम्यान या घटनेचा सीसीटीव्ही देखील व्हायरल झाला आहे.
हम्म
सीसीटीव्ही मध्ये आपण पाहू शकतो की काही युवक एका युवकाला दांडकेने बेदम मारहाण करत आहेत. दरम्यान मागील आठवड्यात निवडणुकीच्या एक दिवसापूर्वी मंगलगेट परिसरात झालेल्या टोळी युद्धातून पुन्हा हा प्रकार घडल्याची प्राथमिक माहिती आहे.
हम्म हो,
याबाबत पोलीस ठाण्यात कोणताही गुन्हा दाखल झालेला नाहीये. मात्र हा हल्ला नेमका कोणी केला, या हल्ल्याच्या मागचा नेमकं कारण काय, हल्ला करणारे कोण होते, आता याबाबत पोलीस तपास करत आहेत.
नक्कीच उमेर, हो. हम्म हम्म नक्कीच उमेर, तर दोन गटात ही हाणामारी झालेली आहे आणि पोलीस अधिकचा तपास सध्या सुरू करतायत.
गौरी.
धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.